केलं सर?
सर, साधारणतः अर्ध्या तासाच्या पुढं 40 मिनिटापर्यंत मराठा कुटुंब किंवा खुला प्रवर्ग जो आहे त्याच्यासाठी वेळ लागतो. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. बरेच परिवार भाड्यानं राहत असतात, तर ते त्यांच्याकडून प्रश्न विचारला जातो किंवा आम्ही भाड्यानं राहतो इथं, मग त्यांना सांगावं लागतं काही अडचण नाही, तुम्ही इथं राहताय ना, मग तुमचा सर्वे करायचा आहे, तर त्यावेळेस ते रिस्पॉन्स देतात. बऱ्यापैकी 80च्या पुढं आम्ही सर्वे केलेला आहे. 24 तारखेपासून आम्ही या सर्वेमध्ये आहोत.
काही तांत्रिक अडचणी याच्यामध्ये आणि काही दुव्या?
सर, तांत्रिक अडचणी वगैरे काही आत्तापर्यंत काही आलेले नाही आहेत. आणि आमचे जे पर्यवेक्षक आहेत श्री धांडे सर, हे वेळोवेळी आमच्या संपर्कात असतात, त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभतं. कम्युनिकेशन त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये चांगलं आहे. सकाळ संध्याकाळ त्यांना रिपोर्टिंग आम्ही करतो, ते आमची भेट घेतात. आम्ही ज्या वार्डामध्ये आहोत, ज्या भागामध्ये आहोत, तिथं येऊन ते आमच्याशी संवाद करत असतात.
जिल्ह्यात अंदाजे किती टक्के सर्वेक्षण झालं असेल आणि किती दिवसात?
जिल्ह्यात आता माझ्या अंदाजे 60% वरती सर्वेक्षण झालं असेल, 60, 70, 75पर्यंत गेलं असेल. सर्वेक्षण सगळीकडं व्यवस्थित चालू आहे.
तुमचं नाव आणि पद सांगा.
माझं नाव माधव डाके, स्वराज्यनगर, Beed.
सर्वेक्षण चालू आहे तुमचं?
सध्या सर्वेक्षण खूप छान प्रकारे चालू आहे. गेल्या 7-8 दिवसापासून आपण हा सर्वे करतो आहे आणि लोकांमध्ये नक्कीच आपण म्हणायला पाहिजे की उत्साह आहे या सर्वेक्षणाबाबत आणि खुला वर्ग, मराठा वर्ग हा योग्य प्रकारे आणि चांगली माहिती देतात. जिथे जिथं काही अनुभव असे येतात की प्रश्न समजत नाहीत, त्यांना आम्हाला समजून सांगावं लागतं. लेडीज असतात दुपारच्या वेळेस आणि काही प्रश्न खूप किचकटच आहेत, कारण की त्याच्यामध्ये 2-3 प्रश्न हा सामाजिक व्यवस्थेला धरून असणारे प्रश्न आहेत, त्याबद्दल त्यांना सविस्तर सांगून त्यांच्याकडून प्रश्नांची उत्तरं घ्यावं लागतात. साधारणतः हा सर्वे कंप्लीट करायला आपल्याला 35 मिनिटाचा कालावधी लागतो. त्यामध्ये जवळपास जर कुटुंबाची संख्या जर वाढली तर प्रत्येक व्यक्तीला 2 मिनटं, 3 मिनटं, 4 मिनटं असे वाढत चालतात.
नाही, पण अनुभव कसा आहे, कसा रिस्पॉन्स त्यांच्याकडनं मिळतो ते सांगा.
रिस्पॉन्स संमिश्र आहे. काही ठिकाणी खूप छान आहे, काही ठिकाणी खूप वाईट आहेत. कारण की आपण ज्यावेळेस सर्वेक्षणला डोअर टू डोअर जातो तर पहिला प्रश्न त्यांचा असतो की आम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे का? आता हे आपण निश्चितपणे सांगू शकत नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रश्नाची उत्तरं द्यायलाही आम्हाला अडचणी येतात. परंतु आम्ही त्यांना समजून सांगतो की महाराष्ट्र शासनाने जे काही निर्णय घेतला त्याच्यानुसार तुम्हाला आज ना उद्या तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र भेटेनच. परंतु मागासवर्गीय आयोगाने हा जे सर्वे सुरू केलेला आहे हा सर्वे तुमच्या आरक्षणासंदर्भातलाच आहे. ज्यावेळेस त्यांना पटवून सांगतो त्यावेळेस मग ते माहिती द्यायला तयार होतात.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव जितेंद्र प्रभाकर आराक, राहायला मी Beed.